नमस्कार, आज सत्तावीस सप्टेंबर रात्रीचे सव्वा आठ वाजलेत. बघूया सत्तावीस सप्टेंबर ते दहा ऑक्टोबरपर्यंतचा पावसाचा अंदाज कसा आहे या संदर्भाची माहिती. त्यानंतर व्हिडिओच्या शेवटी आपला देखील आपण मान्सून जो असेल तर तो पंचवीस एप्रिलला दिलेला होता, त्यामध्ये पाऊस केव्हा थांबेल या संदर्भाची देखील माहिती बघणार आहोत. सुरुवातीला आपण कालचा पाऊस बघितला तर मराठवाड्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपामध्ये पावसाच्या नोंदी आहेत. हलक्या ते काही काही ठिकाणी जोरदार पाऊस आहे. धाराशिव, लातूर, बीड, त्यासोबत काहीसं नांदेडमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील. या व्यतिरिक्त उत्तरेकडे जळगावमध्ये मुसळधार पाऊस, नाशिक, नंदुरबार या ठिकाणी, अहमदनगरचा पश्चिमेकडील विभाग उत्तर पश्चिम मुसळधार पाऊस, विदर्भामध्ये देखील नागपूर आणि गोंदियामध्ये मुसळधार पावसाच्या नोंदी आहेत. तर मध्य महाराष्ट्रातील बहुतेक विभागामध्ये थोड्याफार प्रमाणातच पावसाच्या नोंदी आहेत. काल जो पाऊस असेल तर तो कमीच प्रमाणात बघायला मिळालेला आहे. परंतु घाटाच्या आसपास किंवा जो पूर्वेकडील विभाग आहे घाटाचा, या ठिकाणी बऱ्यापैकी पावसाच्या नोंदी आहेत. हलक्या मध्यम किनारपट्टीला काहीसा जोरदार ते मुसळधार पाऊस आहे. खास करून साताऱ्यामध्ये जर बघितलं आपण घाटामध्ये तर अतिवृष्टीची या ठिकाणी नोंद आहे. तर उत्तरेकडे देखील मुसळधार पावसाच्या नोंदी आहेत. यानंतर जर आपण सध्याची स्थिती बघितली तर जे पावसाचे ढग आहेत तर ते आपल्याला खास करून आज उत्तरेकडेच बघायला मिळालेले आहेत. छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील विभाग, यासोबत जळगावमध्ये देखील जोरदार पाऊस आज संध्याकाळी झालेला असेल. यासोबतच आता सध्या जळगावचा पूर्वेकडील विभाग आणि बुलढाण्यामध्ये विजांच्या कडकडाटासह सध्या जोरदार पाऊस सुरू आहे. या व्यतिरिक्त वर्ध्यामध्ये देखील या ठिकाणी जोरदार पाऊस आहे. हा पाऊस असाच नागपूरकडे आज रात्री सरकण्याचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त परभणी, हिंगोली या ठिकाणी देखील पाऊस आहे. त्यासोबत छत्रपती संभाजीनगरचा पैठण तालुक्यामध्ये काही ठिकाणी, यासोबत बीडमध्ये देखील एक दुसरा विभाग. त्यानंतर जर बघितलं आपण जालन्यामध्ये देखील काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस असेल. यानंतर अहमदनगरच्या दक्षिणेकडील विभागामध्ये देखील काहीशा हलक्याशा पावसाच्या शे या ठिकाणी शक्यता आहे. या व्यतिरिक्त किनारपट्टीला काहीसा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पालघरच्या आसपास आणि त्यानंतर रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या आसपास बी सुद्धा या ठिकाणी हलक्याचा पाऊस सध्या चालू आहे. नाशिक जिल्हा त्यासोबत नंदुरबारमध्ये देखील काहीसा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस नाशिकमध्ये आहे. आणि उद्याची स्थिती जर आपण बघितली तर उद्या जो पाऊस असेल तर तो आपल्याला किनारपट्टीला बऱ्यापैकी हलका ते मध्यम, एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस येईल अशा प्रकारची स्थिती आहे. आणि काहीसा जो जोरदार पाऊस असेल तर आपला नाशिकचा पश्चिमेकडील विभाग, पालघर, ठाणे आणि मुंबईच्या काही विभागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. यानंतर जर आपण पावसाची स्थिती बघितली तर अहमदनगरच्या पूर्वेकडील विभागामध्ये देखील आपल्याला काहीसा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, बीडच्या देखील काहीसा पश्चिमेकडील विभागामध्ये, या व्यतिरिक्त पुण्याच्या एक दुसऱ्या विभागामध्ये हलकासा पाऊस होऊ शकतो. छत्रपती संभाजीनगरचा जो उत्तरेकडील विभाग आहे या ठिकाणी देखील काहीसा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, उत्तरेकडे जळगावमध्ये देखील या ठिकाणी काहीसा मध्यम, एक दुसऱ्या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस खास करून उत्तर विभागामध्ये होण्याचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त जर बघितलं आपण मराठवाड्यातील इतर विभागामध्ये तर उद्या जालन्याच्या देखील काहीसा पूर्वेकडील विभागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, बीडच्या अजून एका दुसऱ्या विभागामध्ये पाऊस होऊ शकतो. यानंतर परभणीचा देखील काहीसा पश्चिमेकडील विभाग आणि हिंगोलीचा देखील उत्तरवर्ती विभागामध्ये आणि वाशिम त्यासोबत यवतमाळचा देखील काहीसा पश्चिमेकडील विभाग या ठिकाणी येईल. या ठिकाणी देखील काहीसा उद्या पावसाची हलका ते मध्यम काहीसा जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो थोड्या वेळासाठी. त्यानंतर उत्तरेकडे अमरावती आणि बुलढाण्याच्या आसपास अकोल्यामध्ये देखील काहीशा जोरदार पावसाच्या सरी उद्या असणार आहे. यानंतर नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेकडील विभागामध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. बाकी ठिकाणी जर बघितलं तर स्थानिक पातळीवरती जसं वातावरण निर्माण होतं त्याप्रमाणे हलका एखाद्या वेळेस पाऊस होऊ शकतो. थोड्या वेळासाठी जोरदार पाऊस येईल, पण ही शक्यता देखील कमी आहे, कारण की बाकी ठिकाणी कोरडं वातावरण राहण्याची अधिकाधिक शक्यता आहे. यानंतर जर आपण बघितलं उद्यासाठीचा अठ्ठावीस सप्टेंबरचा हवामान विभागाचा प्रमुख इशारा, तर नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यामध्ये जे असेल त्या ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा आणि नागपूर जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याचा अंदाज येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर जालना, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक जिल्ह्यामध्ये हलका पाऊस होऊ शकतो. यानंतर जर आपण आता सत्तावीस सप्टेंबरपासून ते दहा ऑक्टोबरपर्यंत जर अंदाज बघितला तर पहिल्या आठवड्यामध्ये सव्वीस ते तीस ऑक्टोबरचा अंदाज आहे. या ठिकाणी हवामान विभागाने उत्तरेकडे काहीसा सरासरीपेक्षा अधिक पाऊस, तर छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, त्यासोबत सातारा आणि बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळपर्यंत, जालन्यापर्यंत सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज दिलेला आहे. यानंतर आपण दुसरा आठवडा बघितला तीन ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबरपर्यंतचा, तर या ठिकाणी देशाच्या पूर्वेकडील विभागामध्ये पाऊस आहे आणि विदर्भाच्या देखील पूर्वेकडील विभागामध्ये पावसाची सरासरीपेक्षा अधिक अंदाज, त्यासोबतच मध्य महाराष्ट्रामध्ये देखील सरासरीपेक्षा अधिक पाऊस होऊ शकतो असा अंदाज आहे. यानंतर जर आपण दुसऱ्या मॉडेलनुसार जर बघितलं या ठिकाणी देखील आपल्याला मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाच्या पूर्व विभागामध्ये पावसाची शक्यता आहे. बाकी ठिकाणी कसल्याही प्रकारची ठोस शक्यता नाही. आणि दुसरा आठवडा जर आपण बघितला चार ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबरपर्यंतचा, तर या ठिकाणी देखील आपल्याला मराठवाड्याचा दक्षिणेकडील विभाग आणि जो मध्य महाराष्ट्राचा विभाग आहे आणि किनारपट्टीला जे असेल तर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आपण सरासरीमध्ये जर बघितलं तर आपल्याला मराठवाड्यामध्ये या ठिकाणी सत्तावीस सप्टेंबर ते तीन ऑक्टोबर दरम्यान कमी पाऊस बघायला मिळतोय. बाकी ठिकाणी कसल्याही प्रकारची ठोस शक्यता नाही. आणि चार ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबरपर्यंत देखील या ठिकाणी कसल्याही प्रकारची ठोस शक्यता महाराष्ट्रामध्ये पाऊस होईल किंवा नाही होईल अशा प्रकारची शक्यता नाही. फक्त दक्षिणेकडे जे असेल तर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रत्नागिरीपर्यंत सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज आहे. त्याचं कारण म्हणजे की मान्सूनची स्थिती जरी आपण समजून घेतली व्यवस्थित प्रकारे तर चार ते दहा ऑक्टोबरच्या दरम्यान पावसाचा अंदाज आहे. त्याचं कारण म्हणजे अरबी समुद्रामध्ये जे असेल तर या ठिकाणी एखाद्या चक्राकार स्थिती किंवा कमी दाब बनू शकतो, परंतु हा किनाऱ्यापासून खूप लांब असल्यामुळे अंतर्गत महा महाराष्ट्रामध्ये याचा खूप मोठा परिणाम होतो की नाही ही थोडीशी शंकेची बाब आहे. त्यामुळे दक्षिणेकडे कदाचित मॉडेलना या ठिकाणी पाऊस दाखवत असेल, परंतु येणारी स्थिती आहे ती नक्कीच या ठिकाणी बदलणार आहे.
त्यासोबतच जर आपण बघितलं तर अजून एक सिस्टम या ठिकाणी तयार होत आहे आणि हे कदाचित उत्तर उत्तरेकडे सरकून पुन्हा काहीसं दक्षिणेकडे जर सरकलं तर नक्कीच मराठवाड्याचा विभाग, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही विभागामध्ये याचा प्रभाव होईल. त्यासोबतच मान्सूनचे वारे देखील चार ऑक्टोबरनंतर काहीसे उत्तरेकडे सक्रिय होतील आणि त्याचा प्रभाव देखील आपल्या उत्तर महाराष्ट्रापर्यंत पोहोचू लागेल चार ऑक्टोबरपासून पुढे. आणि त्याच्या पुढे देखील दहा ऑक्टोबरनंतर हळूहळू उत्तरेकडचा जो विभाग असेल, उत्तर विदर्भ, उत्तर मराठवाडा, छत्रपती संभाजीनगरपर्यंत, अहमदनगरपर्यंत या ठिकाणी देखील याचा चांगल्यापैकी या वाऱ्यांचा प्रभाव जाणवल्यामुळे पावसाचं प्रमाण जे असेल तर नंतर काही प्रमाणात कमी होईल. परंतु जर एखादं स्ट्रॉंग सिस्टम जर बनलं तर नक्कीच उत्तरेपर्यंत देखील पाऊस येऊ शकतो. आणि आपण जो आपला मान्सून दिलेला होता तो देखील एकवीस ते तेवीस ऑक्टोबरपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातील पाऊस थांबेल, आपण अशा प्रकारची माहिती दिलेली आहे. त्यामुळे कदाचित पावसाची जी शक्यता बनेल तर त्याच्या आसपासच पाऊस थांबण्या थांबेल कदाचित. म्हणजे एखाद्या दिवस अठरा तारखेला जर थांबला अठरा ऑक्टोबरला तरी आपल्या अंदाजामध्ये खूप मोठा फरक येणार नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजून याच्यामध्ये थोडासा वेळ आहे, काहीसे चेंजेस होऊ शकतात आणि असा एक अंदाज आहे की पुन्हा महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता निर्माण होईल. त्या संदर्भाची लवकरच तुम्हाला दोन तीन दिवसामध्ये एक कल्पना अभ्यासांती देण्यात येईल. तर चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.